बोल रूपा भवानी माता की जय, बोल जगन्माता की जय.
नवरात्रीचा आज पहिला दिवस, आपल्या ग्रामीण भाषेत म्हणायचं तर पहिली माळ. त्यामुळे सकाळीच बायकोला घेऊन कोल्हापूरची अंबाबाई, मग तुळजापूरची तुळजाभवानी आणि आता Solapur ची रूपाभवानी, जी एकूण Solapur ची ग्रामदेवता मानली जाते. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये इथे दर्शनाला आला नाही असा माणूस असू शकत. प्रचंड श्रद्धा लोकांची आहे. आणि सात तारखेला अमरावतीचा पालकमंत्री असल्यामुळे अमरावतीची जी अंबा भवानी, अंबा माता आहे, त्या दर्शनालाही मी बायको जाणार आहे. याच्यामध्ये Solapur चा पालकमंत्री, अमरावतीचा पालकमंत्री ही फॉर्मॅलिटी नाही, आमची प्रचंड श्रद्धा आहे. रोज सकाळी साधना केल्याशिवाय दिवस आम्ही सुरू करत नाही. मग आमचं असं मत आहे की ज्याला ज्याची श्रद्धा आहे त्या श्रद्धेप्रमाणे त्याला त्याचे धार्मिक विधी करता येणं हेच धार्मिक स्वातंत्र्य आहे. त्यामुळे मी देवीच्या चरणी सर्व ठिकाणी प्रार्थना करून आलो आहे की समाजाचे जेवढे घटक आहेत, लहान मुली, महाविद्यालयीन मुली, महिला, शेतकरी, तरुण, वृद्ध, प्रमुख ज्येष्ठ नागरिक, त्यांच्यासाठी आता सरकारने मोठं चांगलं नवीन धोरण आणलं. या सगळ्यांना सुखात ठेव, आनंदात ठेव. प्रामुख्याने पाऊस यावेळेला चांगला झाला, पिकं चांगली आली, पण अवेळी पावसाने थोडं नुकसान झालंय. त्यामुळे शेतकऱ्याचं पीक वाचू दे, त्याला चांगला भाव मिळू दे. शेतकऱ्याला भाव चांगला मिळाला की त्याला काही मदत बिदत करायला लागत नाही. दोन महिन्यांनी विधानसभा निवडणुका आहे. निवडणुका जिंकणं आवश्यक असतं. लोकशाही आहे, जो जिंकतो त्याच्या हातामध्ये तिजोरीची किल्ली येते. राज्याचा विकास करण्यासाठी, कायदे करण्यासाठी, धोरणं ठरवण्यासाठी महायुतीचं सरकार येऊ दे अशी प्रार्थना आहे.
आता हर्षवर्धन पाटलांनी शरद पवारांची भेट घेतलेली आहे, आपण कशा पद्धतीने बघता या भेटीकडे?
मी सकाळी पण दोन्ही ठिकाणी म्हटलं की बा राजकारणामध्ये बऱ्याच वेळेला महत्वाकांक्षा ही जर निष्ठेच्या वर आली, महत्वाकांक्षा, राजकीय महत्वाकांक्षा ही संबंधांच्या, रिलेशनच्या, नात्यांच्या वर आली तर त्याला काही पर्याय नसतो. म्हणजे मग ते चुकीचं आहे का, मग त्यात दोष आहे का, असं मी काही म्हणत नाही. मी व्यक्तिशः काय विचार करेल, तर माझ्यावर काही अन्याय झाला तरी माझी पाठी नाही.
माझा विचार नाही सोडला. पार्टीने पार्टीने दिलंही खूप आणि पार्टी एखाद्या दुसऱ्या एखाद्या कारणासाठी अन्याय शब्द वापरला जाणार नाही, परंतु आपल्याला देणार पण नाही ना.
कॉर्डलेस बंद करा ना.
पण हे तत्वज्ञान सगळ्यांनी जगावं असा माझा काही आग्रह नाही. त्यामुळे ज्यांना ज्यांना असं वाटतंय की आता भारतीय जनता पार्टीत आपल्याला तिकीट मिळू शकणार नाही, ते दुसऱ्या पक्षाचा आधार घेत आहेत, तसं त्यांनी करू नये असं आवाहन करेन. बाकी माझ्या हातात काही नाही.
दादा, पण अ, आता अशी परिस्थिती आहे की हर्षवर्धन पाटलांच्या मुलाने देखील आता
नाही नाही टीका करणं हा माझा स्वभावच नाही. त्यामुळे आयुष्यामध्ये एका विशिष्ट स्टेजला आपण एका पार्टीमध्ये आलो जिथे आपल्याला खूप प्रेम मिळालं, त्या पार्टीबरोबर आपण उर्वरित आयुष्य राहिलं पाहिजे असं माझं मत, असा माझा सल्ला. पण म्हणून हर्षवर्धन पाटलांचं जे चाललं आहे ते चुकीचं आहे अशी टीका मी कधीही करणार नाही, तो माझा स्वभाव नाही. आव्हान मात्र करेन किंवा एका पार्टीत सलग राहण्याचा मानसिक आनंद असतो. लोकांच्या मनात सुद्धा एक प्रतिमा निर्माण होते की हा माणूस अन्याय झाला तरी सुद्धा आपली पार्टी काय सोडत नाही. पण असं प्रत्येकाने विचार केला पाहिजे असं माझा काही आग्रह नाही.
दादा, खरं तर गेल्या अनेक दिवसांत म्हणजे लोकसभा पाटील
की चौदा ते एकोणीस जो उठेल तो देवेंद्रकडे आकृष्ट होतो.
हा
राजकारणामध्ये हा विचार पटला, हा विचार देशाचं आणि जगाचं आणि समाजाचं Maharashtra कल्याण करणार आहे अशा भूमिकेतून येणारे, त्याच्यापेक्षा मला काय मिळणार आहे असं विचार करणारे जरा जास्तच असतात. पुन्हा एकदा म्हणून समरजित राजेंवर हर्षवर्धन पाटलांवर मी काही टीका करत नाही, पण हे प्रमाण वाढत चाललं.
संधी साधूपणा वाढतोय,
आता हे प्रमाण वाढत चालल्यामुळे चौदा ते एकोणीस त्यांना देवेंद्रकडून मिळत होतं, देवेंद्रकडे आले. आता त्यांना आभास होतोय, खरं नाहीये. पवारांबरोबर जाऊन फायदा आहे, काही खरं नाही. जेव्हा रिझल्ट लागतील, एकशे सत्तर वालं महायुती सरकार येईल तर पश्चाताप करते. त्यावेळेला पुन्हा एकदा आमची पार्टी त्यांना घेईल की नाही, पार्टीचे नेते ठरवतात.
संधी साधूपणा वाढलाय राज्यामध्ये असं दिसतंय का?
पण तो आता नाही आहे, तो फार आधीपासून आहे. त्याची सुरुवात ही केव्हा तरी अठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी ला झालेली आहे, त्यामुळे काही नवीन नाही. त्याच्या आधी एवढं प्रमाण नव्हतं.
दादा, विमानतळाचं उद्घाटन झालं, मात्र सत्ताधारी पक्षातील अकरापैकी एकच आमदार त्या ठिकाणी होता, बाकीच्या दहा आमदारांनी पाठ फिरवली.
सर सर सर
नाराजी दिसते का आमदारांमध्ये?
ऑनलाईन कार्यक्रम होता, त्यामुळे अनेकांनी आपापल्या ठिकाणी तो ऑनलाईन अटेंड केला असेल, माहित नाही मला काय झालं ते, पण नाराजीचा मुद्दाच नाही. अमितभाई त्या बैठकीत काय म्हणाले, कारण बैठकीतलं शक्यतो बाहेर जाऊ द्यायचं नसतं, पण ज्यामुळे ज्यावेळेला बैठकीतलं बाहेर जातो तेव्हा ते बऱ्याच वेळा तोडमोड करून जातो, त्यामुळे ते काय म्हणाले बघायला पाहिजे. पण Maharashtra मध्ये अराजक माजला आहे तर तुम्हाला जे अडीच वर्ष मिळाले त्यातली एक मोठी यादी देतो ना, पालघरच्या साधूंना ठेचून मारल्यापासून ते सुशांत सिंग राजपूतच्या आणि दिशा सालियनच्या दिशा सालियनच्या बलात्कार आणि सुशांत राजपूतच्या आत्महत्या आत्महत्या की खून, मी मी न्यायाधीश नाही आहे, पण ज्या घटनेने संपूर्ण देश हादरला, प्रामुख्याने बिहारचा सुपुत्र असो, बिहारमध्ये गावोगाव निदर्शनं झाली, अशी मोठी यादी आहे. हा, मग ते अं, अंबानींच्या घरासमोर जिलेटिनच्या काड्या सापडण्यापासून खूप मोठी यादी आहे. त्यामुळे दुसऱ्यावर दगड मारताना काचेच्या घरात बसणाऱ्याने आपलंही घर काचेचं घर आहे लक्षात ठेवा. भारतीय जनता पार्टी थोडीशी संस्कृती पाळून अशा प्रकारचे आरोप प्रत्यारोपाला काचकूच करते, पण आता निवडणुकीत वेळ आली आहे की सगळा हिसाब पूर्ण करणं. त्यामुळे तुम्ही एक मुद्दा मांडला तर आम्ही चार मुद्दे मांडू.
दादा, आचारसंहिता कधीपर्यंत लागेल, काय संकेत कसा?
आणि अंदाजच असतात, त्या अंदाजामध्ये सव्वीस नोव्हेंबरला नवीन विधानसभा फॉर्म झाली पाहिजे. याचा अर्थ साधारणतः वीस नोव्हेंबर पर्यंत निवडणुका निकाल पूर्ण व्हायला पाहिजे. त्याच्या आधी पस्तीस दिवस आचारसंहिता लागते, पूर्वी पंचेचाळीस दिवस असते. तर ती अशी दसऱ्यानंतर लागायला पाहिजे असं माझा अंदाज आहे. तुम्ही लगेच त्यांनी भाकीत वर्तवले अशी बातमी करू नका.
दादा, संजय गायकवाड जे आहेत शिंदे गटाचे आमदार आहेत, ते असं म्हणतात की भाजपने एकशे चाळीस जागा लढवल्या, काही सहभाग नसणार आहे का तो?
नाही, असं आहे की बुलढाणाचे आमदार संजय गायकवाड हे खूप चांगले नेते आहेत, त्यामुळे त्यांनी काय म्हटलं याच्यावर मी टीका करू नये. पण मी जे धोरण ठरवलं माझ्या पार्टीच्या बाबतीमध्ये मी एकही वाक्य बोलत नाही. मी म्हणतो देवेंद्र ठरवतो, देवेंद्र ठरवतो, देवेंद्र ठरवतो. त्यामुळे त्यांच्या पार्टीमध्ये सुद्धा आता त्यांनी काही लोकांना हे म्हणायची आवश्यकता आहे की बाबा तुमचं म्हणणं बरोबरच आहे, पण ते कोणी म्हणायचं एकदा ठरवू, काय म्हणायचं एकदा ठरवू. अदरवाईज मग आज समाजामध्ये अशा वेगळ्या प्रकारच्या स्टेटमेंटमुळे थोडा राजकीय नेत्यांबद्दलचा अनरेस्ट, असंतोष वाढत चालला आहे. त्यामुळे हे तर स्टेटमेंट संजय गायकवाडांचं विश्लेषण आहे, काही चुकीचं नाही, ते करू शकतात.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.